राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थितच आहोत आणि सगळ्या आजी लोक पण छान आहेत. आणि तुमच्या आजी लोकांना सवय लागलेली आहे बाहेर फिरायची आणि त्यांना बोलवत आहेत पण बाहेर या. आज एक कार्यक्रमात बोलवलेला आहे. तर सकाळी सगळे आजी लोक तयार होऊन बसलेले आहेत. आपल्याला जायचं एका कार्यक्रमामध्ये. चला म्हणून आजी, तर आम्ही निघालोय दादांच्या घरी. आज कार्यक्रम आहे. अगं बाय गं, हे काय? हा लयच भारी बाय कुमार मावशी.
कुंभार मावशी नटून.
मग आता वर मला खालतून घरात घातली.
सगळ्यांचा बॉस,
छान छान. पदर कुठे घालवलाय तू? का हीच आहे पदर? हा हा. मोठ्याला हा बॉस, सगळ्याचा बॉस. बघा कसली साडी नेसलाय मस्त. बघा मी अवघं असं थोडस करते. कुंभार लय भारी दिसते तू.
तुमची साडी.
छान छान. हळूच चढवरी.
तिला इथंच बसू द्या तुम्ही.
आज कुंभार मॅडम यायला, तुम्ही सगळे पुढे जावा. मला अशी तिथं जा, हिला इथं बसू द्या म्हणजे उलट्या होत नाही.
सरक सरक.
हा, सरका तिकडे तुम्ही. सरका तुम्ही, तुम्हाला बरं का, सरका म्हणा तिला बसू द्या.
हा, इथंच बस तू दारात. हा म्हणजे तुला वारा लागते, उलट्या येत नाही.
पायाला पाय.
हा नीट बस. तर आम्ही सगळे चाललोय दादांच्या घरी. आज कार्यक्रम आहे, म्हणजे त्यांच्या आईचं वर्षश्राद्ध आहे. तर खूप लांब नाही, म्हणजे खूप जवळ राहतात. तर आम्हाला म्हटले की ताई आपण असं करू, टेम्पोमध्ये बी जरा बसवून बघू आजी लोकांना. हा तर हा तर दादांकडे टेम्पो आहे आणि ह्याच टेम्पोमध्ये दर आठवडे आपल्याला ह्या आजी लोकांसाठी भाजीपाला येतो.
जरा सफर नको का टेम्पोची पण
आणि कुंभार मॅडम आपल्यास खूप छान नटून थटून बसले. बाई कुठं चालला?
फिरायला भैयाच्या घरी, भैयाच्या घरी.
<laughs> हा हा भैयाच्या घरी गौराया बघायला जात्यात, घरी जेवायला जात्यात. त्यांची काय मजाच मजा आहे. हा आणि मोत्याची चालली घाई. मोत्या हा ह्याला नाही बसू दिलं टेम्पोत,
टेम्पोत बसायची.
त्याला बराबर कळतंय, माणसं निघाली की बराबर येते.
मग त्याला पण पाहिजे यायला. चला मग निघायचं का? पोहोचलोय दादाच्या घरी आणि चाललेत सगळे आजी लोक जेवायला. वरती जेवण वगैरे तयार आहे, रेडी आहे. म्हणले जरा लवकर आम्हाला घाई आहे, म्हटलं लवकर करून घ्या. श्रीराम जय राम जय जय राम, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, श्रीराम जय राम जय जय राम, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. कुमार मॅडम कसं आहे जेवण? व्यवस्थित. आज कितीतरी वर्षांनी आमची कुंभार मॅडम टेम्पोत बसून जेवायला आले आहे. उलटी नाही, काय नाही, काय नाही. तर मस्त सगळेजण जेवतायत. कसा आहे स्वयंपाक? छान झाला छकुले?
सगळं गरम गरम आहे आई.
अरे बापरे, काय खरं नाही.
छकुली आजीच लय दिवसाचं होतं, दादाच्या इकडे जायचं, दादाच्या इकडे जायचं.
गरम गरम खायला आम्ही बाबा. काय नाद होता दादांच्या घरी जायचंय. त्या म्हशीची धार काढायला जाल गोट्यात तिकडं. हा तुम्हाला कॅटली दूध आणतात ना दादा, दही आणतात ना, तर तिकडं म्हशी येतात, त्या म्हशीचं दूध असतंय. छकुले छान केल्यात का पोळ्या ताईंनी? छान आहे. तुला चावते का?
नाही नाही टाकलं मला जेवायला.
लय टाकलं बरं. खा खा, त्याच्यात चुरून खाय. बघ गुळवणी आहे, ह्याच्यात चुरून खायचं. छकुले ह्याच्यात चुरून खायचं, भिजव ह्याच्यात. इकडं उंच आहे, इकडं बंगला आहे, इकडं पण.
आम्ही तिकडं जेवलो होतो खरं तर पोटभर, पण ताईंची इच्छा होती की बाबा नाही खाऊ द्या ताई त्यांनी, पण ताटं तर उष्टे आमच्या दारात झाले पाहिजे, म्हणून खूप आग्रहाने त्यांनी बोलून इकडं बसवले. कलावती आजीनी वत्सला आजीनी काय वड्याचे एक एक घास खाल्ल्यात आणि म्हटलं ते सगळे आम्ही तसेच ताटं पाण्यामध्ये सोडून देऊ किंवा गाईला देऊ, त्यांना जे काय खायचं ते खाऊ द्या. म्हणून आपण ह्यांच्या इथं पण आलो, शेजारीच आहे घर आपल्या दादांच्या, म्हणजे त्यांचेच आहेत नातेवाईक. तर त्यांचं होतं आज चौथ भरणी.
घरातलंच घरातलं दोघी जावाय सख्या.
हां, घरातलंच घर आहे, सख्या जावा होत्या ना.
हा सख्या जावा.
हां हां, ह्यांची चौथ भरणी होती आणि त्यांचं वर्षश्राद्ध होतं. तर म्हटलं ताई घेऊन या आमच्या इथं पण, पाय लागू द्या, जेवू द्या, काय असेल ते. तर मग आलेत बसलेत आता, उगा ताटाला बघत बसलेत, पण काय खायची इच्छा होईना गेली त्यांना. <laughs> चला मग आता निघायचंय का? हा जायचं का? जीव द्या की मावशी म्हणताय, जीव द्या की अजून. <laughs> मोनाजी बी जेवली नाही, मोनाजीने ताटीतच ठेवले तसंच आणि गप बसले आपलं. खा की थोडं.
पोट भरलं तिथंच, सोडलं तरी पोळ्या सोडल्या गावाला सगळं सोडलं.
<laughs> हा का?
आपल्याला एवढंच खायचं ना मग.
<laughs> आता त्याच्यातच नाश्ता देतो आम्ही.
बरं झालं, चांगले मोठे मोठे वाट आहे.
हा नाश्ता करायचा त्याच्यात, काय बी त्याच्यात खायचं. लय छान दिलं.
आशीर्वाद आहे, आशीर्वाद.
चला तर आम्ही आज दोन ठिकाणी जेवण केलं थोडं थोडं आणि निघालोय आता आपल्या आश्रमात. निघूया आता, झाला इकडचा कार्यक्रम. तर कसं वाटलं? छान वाटलं. तर म्हणजे दोघी जावा जावा होत्यात आणि दोघी वारलेल्या आहेत. एकीची चौथ भरणी होती, एकीचं वर्षश्राद्ध होतं. तर थोडं थोडं खाल्ले, इकडं बी जेवले थोडं, इकडं बी थोडं थोडं खाल्ले. ते म्हटले खाऊ किंवा नाही खाऊ पण ताई थोडंसं ताटात उष्ट तर हात करू द्या. तर त्याच्यामुळं अं, आम्ही गेलो आणि छान जेवण करून आता निघालोय आपल्या आश्रमाकडे. जायचा एक वाजले. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. दोन्ही कुटुंबाला खूप सारे आशीर्वाद आहेत आमच्याकडून. आणि आता आम्ही निघालोय आपल्या आश्रमात. तर त्या आजी लोकांना पाहिजे फिरायला, टेम्पो असो, बस असो, बैलगाडी असो, काही असो, बसतात आणि निघतात. हा नुसतं फिरायला पाहिजे ह्यांना. मला कंटाळा येतो ह्यांना घेऊन फिरायचा, पण ह्यांना कंटाळा येत नाही. ह्या झाडाला पेरू बघा किती लागलेत मस्तपैकी. आणि हा एकदम असा गावरान पेरू म्हणतात, लांबका नाही का. आणि ह्याच्यामध्ये ना लाल असं बी आहे सगळं आणि खूप असे पेरू लागलेत, म्हणजे भरपूर पानागडीच पेरू आहेत. आपले शेतकरी लोक आहेत सगळे ही, म्हणजे इकडं म्हशी आहेत. तर आम्हाला कधी कधी दूध दही येतं. हे इकडं बघायला लागले बाबा माझ्याकडं. <laughs> होय काय खरं नाही बाबा, आता वाकडे डोळे कर करू बघायला लागलेत मला. हा ना. तर ती तीन पिल्ल आहेत त्यांची आणि ही तीन म्हशी.
काय काय ग हा राणी, काय ग राणी, काय नाव आहे या तिघींच?
राणी आमची राणी बघती. राणी नाव आहे तिचं, राणी. तिघींच नाही, हिचंच नाव फक्त राणी. ती बारकी पिल्ले आहेत, सुंदरी आहे, झुमरी.
सुंदरी झुमरी, <laughs> सुंदरी झुमरी, कृष्णा एक.
हा, शेतकऱ्यांची नाव. कृष्णा एक.
खूप छान असं म्हशी पण आहेत आणि पाठीमागे आहे ना तिकडे शेती.
हा, पाठीमागं.
छान आहे हे दादांचे बघा घर इकडं. आणि आम्ही आता इथं जेवण वगैरे सगळं केलंय आणि हे टेम्पो आहे दादाचा, निघालो आता घरी आम्ही.
आल्या फिरून.
झोप लागले का?
नाही.
तिखट गोड आंबट मग त्या तू आधी चढ.
मोठ्या आधीच
ए सर चला चला जमाना उतरा हळूहळू.
दमा होता ना. काय काम गडबड करू नको.
कुमार मॅडमला उलटी झाली नाही. कुमार मॅडम धन्यवाद, फिरून आलो. कुठं तर नाही हवं, कुठं तर नाही हवं वाटायचं कुमार मॅडम.
परत परत न्यायचं एकदा, परत अजून
अजून एकदा परत दादाच्या शेतात जाऊ वावरात.
वावरात न्यायचं आता जरा याच्यामुळं <laughs> वावरात परत एकदा. हा,
काय मस्त आम्ही आज हिंडून आलो बघा. कुठं चार म्हणजे एक महिना बी झाला ना, आता लक्ष्मीला फिरून आलो होतो आहे का नाही.
सावकाश सावकाश हे द्या इकडं.
हे वाट्या दिल्यात. मंगलबाशी ते दादा घेऊन नाही जाणार, आपल्याला देणार, बॅगा खांद्यावर घेऊन उतरणार.
सावकाश सावकाश उतरा.
दुपारचा टाइम आहे म्हणजे आरामच करत असतील. आता वाजलेले आहेत साडेचार. काय चाललंय बघू. आज दुपारी म्हटलं थोडासा आहे वेळ तर बघू. हे गाडीवरचं कपडा आहे झाकायचा, इथं ठेवलाय. एकतर पसारा एवढा होतो ना इकडं भरपूर. आणि याला काय झाले गरीबाला माहिती नाही. गरीब म्हणल्या म्हणल्या उठले बाई, गरीब म्हणल्या म्हणल्या उठले. आणि इथंच झोपतं हे बघा. एकदम असं शांत वातावरण आहे दुपारचं, मस्तपैकी. चिमण्यांचा चिवचिवाट फक्त, खाली कोणी दिसणार नाही. हे आमचा दुपारचा टायमिंग असतो जेवण झालेल्याचा नंतरचा. तर लुसी पण झोपलेली आहे, जुली झोपलेली आहे आणि मोथ्या कुठे आहे मला नाही माहिती, पण खाली कोणीच नाही आहे एवढं मात्र आहे. आपण जाऊया वरती, काय चाललंय बघू. छकुली आणि काय झालं
बसले बसले.
हे खाटावरती कोण झोपणार?
कुठं?
झोपले होते परत खाली उतरून झोपले.
हा, अवघड अवघड
हा अवघडले म्हणे.
हा, इथं आहे मोठे.
आणि मोत्या कुठे?
खाली झोपलं काटा खाली.
मोत्या पण खाटाच्या खाली आहे तिकडं. छकुली तू का नाही झोपली?
हा?
तू का नाही झोपली?
नाही, झोप येत नाही,
हं? बसूनच राहते तू?
असंच बसते रोज.
<laughs> काय मध्ये जाऊन बघते आधी.
हा.
नाही छकुली झोपतच नाही खरं तर दुपारी, खरं सांगते. हे बघा सगळे चांगले घरघुस झोपलेले आहेत, जास्त आरडाओरडा नको करायला. हे असतो आमचा दुपारचा टाइम. दुपारी आजी लोक काय करतेत तर हे बघा, आमच्या कुंभार मॅडमचं सामान सगळं, ककड्या, मुळा काय पण ठेवते ती जवळ. हे का हे ककड्या म्हणजे साल काढून खात्यात. अजून काय डाळिंबे, मुळ्याचं काय, हम्म, मुळा. बघा हे आमच्या कुमार मॅडमचं. आमच्या कुमार मॅडम झोपल्यात, पाय इकडं केले. मंगल मावशी तर किती बारीक झाले बघितलं का झोपीत. झोपा झोपा <laughs> झोपा झोपा, मी उठवणार नाही. झोपा झोपा, अजून टाइम आहे अर्धा तास. पाच वाजता उठतात हे बरोबर, पाच साडेपाचला उठतात, तोंड हात पाय धुवून मग सहा वाजता चहा हरिपाठ वगैरे होतो. तर हा आहे दुपारचा टाइम आपल्या आजी लोकांचा. आणि हे एकटीच बसले बघा. छकू अजिबात झोपत नाही बाई तू.
हो. येत नाही आई, झोप येत नाही, मी असंच बसते.
चल छकुले बाय. हा बाय.
हा, Bye bye, Tata.